हे रहस्य अनेकाप्रती प्रगटीजे नाही, लोक डाकुली वाहे तरी तुम्हा अविधी होय. याचा अर्थ सांगावा.
बघा, हे सूत्र आहे. परमेश्वरांनी तत्वज्ञानामध्ये बरेच रहस्य सांगितले. एकदा काय होतं, औसा माता असते बरोबर. औसा माता काय आता ती बडबडी, ती भिक्षेला जाते गावामध्ये. त्याच्या अगोदर देव काय म्हणतात की या मंदिराच्या उद्यापनाला म्हणजे मंदिराच्या उद्घाटनाला मी होतो म्हटले, इथं मी जेवण स्वीकारलेलं आहे, भोजन स्वीकारलेलं आहे. आता औसाला जाते गावात, तिथं काही वयस्कर लोक बसलेले असतात. म्हणले हे मंदिर किती वर्षाचं आहे हो? म्हणजे अहो आम्हाला कळत नाही, 3-4 पिढ्या म्हणजे 350-400 वर्ष झाले असतील. अरे बापरे, म्हणजे या मंदिराच्या उद्घाटनाला आपले देव होते, म्हणजे आपले देव काय 350 वर्षाचे, 400 वर्षाचे ती सांगायला सुरुवात केली. देव म्हणतात बाई हे तुमचं रहस्य आहे, तुम्ही सांगितलं तर लोक चेष्टा करतील. म्हटले येडबीड लागलं काय, कलियुगी शत सांगितलं, 100 वर्ष जगत नाही कोणी, आणि तुमचे स्वामी 350 वर्ष तुमची चेष्टा करतील. जसं की आता एक उदाहरण आहे, आपल्या देवाने पतीत उठवलं, बरोबर की नाही? श्री चक्रपाणी प्रभू महाराजांनी कामाख्या निमित्ताने देह त्याग केला आणि गुजरातमध्ये भरवचला गेले, हरिपाळ देवाचं पतीत उठवलं, मृतदेह होता ते उठवलं, अवतार स्वीकार केला, तिथं 14 वर्ष राहिले, जुगार खेळले, प्रपंच केला आणि तिथून मग त्याग देऊन इकडं आले. आता तुम्हाला बोध असल्यामुळे तुम्हाला याच्यात काहीच वाटत नाही, देवाने आमच्यासाठी असं केलं. जो अन्याय त्याला सांगितलं तुमचे डोके फिरले का म्हणशील, असं मेलेल्या माणसात त्याच्यात प्रवेश करून उठता येतं काय, चेष्टा नाही करणार का? हे तुमचं रहस्य आहे. रहस्य काय काय, आपलं नाम रहस्य आहे. काही अशा गोष्टी आहे का त्या रहस्य आहे का ज्या कोणालाही पटेल याची गॅरंटी नाही. म्हणून ते तुम्ही तुमच्या ठिकाणी ठेवून त्या परमेश्वराचं चिंतन करायचं असतं. कोणालाही काही बडबड नाही करायची, तो सेन्स पाहिजे कोणाला काय सांगायचं, किती सांगायचं, कोणाला किती नाही सांगायचं, कसं सांगायचं, अर्थाप्रती बोलावे म्हटले, नाही तर लोहे पाणी गळेले असावे आणि कायमचं तोंडाला हाताची गडी तोंडावर बोट असं नाही, अर्थाप्रती बोलायचं. आता मी तुम्हाला का सांगतोय, यातला कोणीतरी एक अर्थ आहे, अर्थवंत आहे असं मी समजतो, त्याच्यासाठी मला देवाने पाठवलंय आणि त्याच्यासाठी देवाने मला बळ दिलंय बोलण्यासाठी. मी बोलतोय, मी नाही बोलत, तिकडून येतंय सारं. आलं का लक्षात? हे माझं काही क्रेडिट घेण्याचं काही काम नाही आहे, माझ्या तेवढी शक्ती नाही, ताकद नाही, माझी योग्यता नाही, पात्रता नाही, लायकी नाही आहे, परंतु ते तिकडून येतं आहे, ते देव माझ्याकडून वधून घेताय, त्याच्याकडे आणि त्याच्या प्रवृत्तीनं. कोणासाठी? तो एक कोणीतरी आहे अर्थवंत, त्याच्यासाठी मी बोलतोय. बाकीचे देव देणार आणि काय घ्यायचं ते तुम्ही घेणार आहे. त्याच्यामुळं जे आपलं रहस्य आहे ते कोणालाही सांगू नये, कोणालाही दाखवू नये, कोणालाही बडबड करू नये, काय बोलावं आणि काय नाही बोलावं. विनाकारण अन्य लोकांना लगेच नाही नाही तुमचं असं ते देवतेचं असं ते तसं ते तसं आमचं देव असं असं नाही. प्रत्येकाची श्रद्धा असते, त्याची त्याची अटॅचमेंट असते, त्याला त्याच्या त्याच्या पद्धतीनं जाऊ द्यायचं असतं, सांगण्याची मांडणी आपल्या पद्धतीनं आपण करायची असते. आलं लक्षात? दंडवत.